नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर PM किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचे येणारे हप्ते नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे? म्हणजेच आता सोशल मीडियावरती असं ऐकायला येत आहे की मकर संक्रांतीला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा जमा होणार असल्याची बातमी आपल्याला ऐकायला भेटत आहे. परंतु मित्रांनो, खरोखर आपल्याला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आणि PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता नक्की केव्हा जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता PM किसान महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत आपण 18 हप्त्यांचा लाभ हा घेतलेला आहे आणि आता आपल्या सर्व शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे ती म्हणजे PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुद्धा आपण 5 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि आता 6व्या हप्त्याची आतुरता लागलेली आहे. तर मित्रांनो, खरोखर आता मकर संक्रांतीला हा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे का? तर नाही. PM किसानचा 19वा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होणार आहे. कारण आपण यामागचा जर इतिहास पाहिला तर PMचे जे आपण 18 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे आणि नमोच्या 5 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे, तर याचा जे कालावधी आहे तर तो संपूर्ण 4 महिन्यांचा असतो आणि आपल्याला आता फेब्रुवारी महिन्यामध्येच 19वा आणि नमोचा 6वा हप्ता हा येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्हाला काही करावयाचं आहे का? तर तुम्ही जर तुमची eKYC complete नसेल तर तुम्हाला तुमची eKYC complete करावयाची आहे. आधार हे बँकला लिंक नसेल तर ते आधार हे बँकला लिंक करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला सरकारी योजनांचा कुठलाही लाभ हा डायरेक्ट DBTद्वारे आपल्या खात्यामध्ये येत असतो. त्यामुळे तुम्हाला तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं हे खूप गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता हा हप्ता नक्की आपल्याला किती जमा होणार आहे? तर विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांना जे वर्षाला 12,000 रुपये देत आहोत तर त्यामध्ये आम्ही वाढ करणार आहोत, म्हणजेच 12,000 रुपयांऐवजी 15,000 रुपयांचा लाभ हा शेतकरी बांधवांना देणार आहोत. म्हणजेच प्रत्येकी नमो शेतकरी योजनेचा आपण 2,000 रुपयांचा हप्ता घेत आहोत तर त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येकी 3,000 रुपयांचा हप्ता दिला जाईल अशी महायुती सरकारने आपल्याला आश्वासन दिलं होतं आणि त्यानुसारच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 3,000 रुपये आणि PM किसान महासन्मान निधी योजनेचे 2,000 रुपये असे एकूण आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये 5,000 रुपयांचा लाभ हा भेटणार आहे. आणि हा हप्ता आपल्याला फेब्रुवारीमध्येच भेटणार आहे, ना की मकर संक्रांतीला भेटणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, 4 महिन्यांच्या अंतरावरती आपल्याला हा हप्ता भेटत असतो आणि प्रत्येकाने या हप्त्यांचा या अगोदर देखील लाभ घेतलेला आहे आणि यापुढे सुद्धा आपल्याला याचा लाभ भेटणार आहे, परंतु तो फेब्रुवारी महिन्यामध्येच भेटणार आहे. आणि यावेळेस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता आणि PM किसान महासन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार असल्यामुळे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये संपूर्ण 5,000 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी होती ती PM किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसोबत. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.